News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
एचएमपीव्हीचा गडचिरोलीत एकही रुग्ण नाही, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके. दक्षता बाळगण्याचे आवाहन. ह्युमन मेटान्युमोव्हायरस म्हणजेच एचएमपीव्ही विषाणूपासून आजारी पडल्याची एकही नोंद गडचिरोली जिल्ह्यात नसल्याचा खुलासा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके यांनी केला आहे. एचएमपीव्ही हा सामान्य विषाणू असून यामुळे श्वसनमार्गाच्या वरील भागात संसर्ग होऊन सर्दी, खोकला व ताप येत असल्याचे त्यांनी सांगितले. नागरिकांनी त्याची भीती न बाळगता या संसर्गापासून बचावासाठी आरोग्य विभागाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी केले. नागरिकांनी श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी खोकला किंवा शिंक येत असेल तेव्हा तोंड आणि नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपराने झाकावे. साबण आणि पाण्याने आपले हात वारंवार धुत जावे. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहावे व मास्कचा वापर करावा. तसेच भरपूर पाणी प्यावे आणि पौष्टिक अन्न घ्यावे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने औषधोपचार करण्याचे त्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर माधुरी प्रवीण किलनाके, जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय, गडचिरोली. एचएमपीव्ही हा एक सामान्य श्वसन विषाणू असून सर्दी खोकल्यासारखा आजार करतो. हा एक साधारण व्हायरस आहे आणि यांनी सर्दी खोकल्यासारखा आजार होतो. सध्या गडचिरोलीमध्ये याचा एकही संशयित रुग्ण नाही. आयएलआय म्हणजे इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस आणि सारी म्हणजे सिव्हिअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन याचं आपल्याला जे आहे सर्व्हिलन्स वाढवण्याचे आरोग्य विभागाकडनं सूचना भेटलेल्या आहे आणि सर्दी खोकला झाल्यास मास्कचा वापर, सोशल डिस्टन्सिंग आणि हात स्वच्छ धुणे, पौष्टिक आहार घेणे आणि डॉक्टरांचा सल्ला घेणे हे आवश्यक आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.